आपल्या तालुक्याचे बी डी ओ प्रधान साहेब या ठिकाणी त्यांनी मागणी पूर्ण करण्याचं पत्र दिलेलं आहे आणि ते देत असताना त्यांनी एकशे एकशे एकोणचाळीस एकशे एकोणचाळीसची कारवाई एकोणचाळीस ना एकोणचाळीसच्या कारवाईनुसार बॉडीवर कसं अशा पद्धतीचं पत्र दिले आणि पुढील जे काय कोणी अधिकारी असतील ज्यांच्या चुका आहेत त्यांना ते त्या ठिकाणी सर्व चौकशी करून त्यांना सस्पेंड करण्याचं काम करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि एक सक्षम कार्यकर्ता म्हणून बी डी ओ म्हणून या मावळ तालुक्याला ते लादलेले आहेत. आणि मी ह्या कार्य ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी बी डी ओ साहेबांचं आभार मानतो, अभिनंदन करतो की आज आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये भागवत सारखे बी डी ओ या ठिकाणी होते, हुशार होते, परंतु अति हुशार होते की त्यांनी या ठिकाणी अडीच वर्ष लावलं ते काम मला वाटतं प्रधान साहेबांच्या हाताने मला पंधरा मिनिटात झालं, त्याचं कौतुक वाटतं. आणि म्हणून आता या ठिकाणी पोलीस स्टेशनला जी तक्रार आहे तो एफ आय आर दाखल करून ते पत्र आपल्याला देणार आहेत. त्यांनी आपल्याला आपले नेते संजोगजी वाघेरे यांना शब्द दिलाय आणि त्याप्रमाणे आता आपण वाघेरे साहेब आणि बी डी ओ साहेब या दोघांच्या हातचे या ठिकाणी हे सोडायचं.
आवाज कुणाचा?
तुम्ही या बाजूला बसा, तुम्ही त्या बाजूला बसा, म्हणजे त्याला मध्ये त्या बाजूला.
दोन मिनिट.
या ठिकाणी मी गेले तीन दिवस अन्न पाणी त्याग उपोषण भ्रष्टाचाराच्या विरोधात करत होतो. आज या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी के के प्रधान साहेब यांनी मला जे आश्वासन दिलं त्यांच्या आश्वासनाचा मान राखून आणि या ठिकाणी गेले तीन दिवस भारतदादा ठाकूर शिवसैनिक कसा असतो याची मला परिस्थिती या तीन दिवसामध्ये आली. कारण दादांना मी जेव्हा जेव्हा फोन करायचा, मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे, तेवढ्या जेवढ्या तेवढ्या काळामध्ये मी दादांना फोन केला, पण दादा मला कधी म्हणले नाही की मी इकडे तिकडे.
शिस्त शिस्त.
ते म्हणणार तू थांब, तासभर थांब, मी आलो. आणि अनिल भाऊ आणि बाळासाहेब बाळासाहेबांनी दोन दिवस ज्या बाईट दिल्या त्या बाईट थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दिल्यात. बाळासाहेब तुमचं अभि अभिनंदन करतो आणि तुम्हाला जर कोणता कॉल आला, कोणी काही बोललं तर आम्ही सर्व शिवसैनिक तुमच्या पाठीशी, आम्हाला तुम्ही सांगा. आणि या ठिकाणी सचिन भाऊ सामाजिक कार्यकर्ते ते पण आहेत. हे सगळे म्हणजे आमचे शिवसेनेचे साहेब मावळ तालुक्यात शोभणारी शिवसेना आहे, आपली शिवसेना शोभणारी आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढणारी आहे. म्हणून मी सर्वांचा आभार मानतो. एक छोटा शिवसेना सर्वांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी भाऊ पाटील भाऊ संजय पाटील आलेत आणि त्यांनी मला आणि जास्तांचा मान राखणं आमचा शिवसैनिकांचं काम आहे आणि तो आम्ही ठेवतो. प्रधान साहेब तुम्ही एक प्रमाणिक आहेत बिडू म्हणून तुमचा या ठिकाणी मान राखतो आणि थांबतो. जय हिंद महाराष्ट्र.
मावळाला असेच अधिकारी लाभले तर मावळ माल मागे नाही, पुढे जाणार सर्वांच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव ठाकरे आगे बढ़ो, आदित्य ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.